क्षमासुगंध प्रार्थना. हे माझ्यावर अतिशय प्रेम करणाऱ्या क्षमाशील आदिमाते, तू खूपच चांगली आहेस ग. तू आणि तुझे पुत्र मला बळजबरीने सुद्धा तुझ्याच पायाशी ठेवत. हे क्षमाशील आदिमाते, माझ्या त्रिविध देहातील व जीवनातील प्रत्येक कणाला व क्षणाला तुझा आशीर्वाद असू दे. माझ्या त्वचेचा प्रत्येक बिंदू तुझी प्रार्थना करू दे आणि त्या बिंदूला तू शुद्ध कर. माझ्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्याने तुझे नाम गुण गाऊ दे आणि माझ्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्याला तू स्वच्छ करीत राहा. हे क्षमाशील आदिमाते, माझ्यासमोर सगळंच्या सगळं आणून ठेवू नकोस, कारण मला वेगवेगळ्या गोष्टींमधून नेमकी उचित गोष्ट निवडता येत नाही. म्हणून श्री चंडिका कुलालाच निवड करू दे. हे क्षमाशील आदिमाते, माझ्या जीवनातील प्रत्येक गोष्ट तुम्ही आणि तुम्हीच निवडा. निवड तुझ्या हातात आणि त्याचा प्रेमपूर्वक स्वीकार माझ्या हातात असू दे. तुझ्या मनीचा संकल्प सद्गुरूंच्या शब्दांतून माझ्या कानात येऊ दे आणि आज्ञापालनाची बुद्धी माझ्या डोक्यात असू दे. हे क्षमाशील आदिमाते, जे जे चांगले तू मला दिले आहेस ते मला आठवू दे. आणि हे क्षमाशील आदिमाते, माझी फक्त एक इच्छा पूर्ण कर. मला तुम्हाला माझ्यामुळे आनंदित झालेले बघायचे आहे.